सावधान, पावसाळ्याने विनाश आणला आहे, रस्त्यावर विनाशाचा कहर कोसळला आहे. मान्सूनच्या आगमनाने देशातील अनेक भागात एकीकडे दिलासा मिळाला, तर दुसरीकडे अडचणीतही पाऊस पडला. मान्सून 2025 ने वेग घेतला आहे. दिल्लीपासून जम्मू-काश्मीरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. दिल्लीत अधूनमधून पाऊस पडला. दिल्ली रेन अलर्ट, पण आज आकाशाने दिल्लीकरांसाठी दिलासा दिला आहे. मुसळधार पावसाचा इशारा. दिल्ली एनसीआर रेन च्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे हवामान आल्हाददायक झाले आहे. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे लोकांना उष्णता आणि आर्द्रतेपासून दिलासा मिळाला आहे. आज आणि येत्या काही दिवसांत राजधानी दिल्लीत पावसाबाबत हवामान खात्याने अलर्ट जारी केला आहे. आयएमडीनुसार, पावसादरम्यान जोरदार वारे देखील वाहण्याची शक्यता आहे, ज्याचा वेग ताशी 53 ते 63 किलोमीटर असू शकतो. जर आपण दिल्लीच्या हवामानाबद्दल बोललो तर येथील प्रदूषण पूर्वीच्या तुलनेत कमी झाले आहे. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा, प्रशासनाचे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. मुंबईत विनाशासाठी रेड अलर्ट. पुढील 48 तासांत मुंबईत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडत आहे. भारतीय हवामान विभागाच्या IMD मते, मुंबईत जोरदार वारे आणि गडगडाटासह पावसाचा वेग आणखी वाढू शकतो. गेल्या काही दिवसांत झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईतील अनेक भागात पाणी साचले आहे. त्यामुळे मुख्य रस्त्यांवरील वाहतूक खूप वाढली आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला अंधेरी सबवे पाण्याखाली गेला होता. सुरक्षितता लक्षात घेऊन अधिकाऱ्यांनी तो तात्पुरता बंद केला होता. पुरामुळे अकोला बुलढाणा जिल्ह्याचा संपर्क तुटला. लोहारा येथील मन नदीच्या पुलावरून पाणी. कोकणामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे.
या पावसामुळे कोकणातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. काही गावांसोबत संपर्क तुटला आहे. रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट इशारा देण्यात आला आहे. त्यानंतर शाळा, महाविद्यालय. गुजरातमधील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेता हवामान खात्याने पिवळा इशारा जारी केला आहे. अरवली, महिसागर, दाहोद आणि छोटा उदयपूर येथे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अमरेली, भावनगर, साबरकांठा, पंचमहल, नर्मदा, नवसारी आणि वलसाड येथेही अलर्ट जारी करण्यात आला आहे. पावसामुळे अहमदाबादमधील जनजीवन विस्कळीत झाले आहे. नरोडा, निकोल आणि कुबेर नगरमध्ये पाणी साचण्याची परिस्थिती कायम आहे. दुसरीकडे, छोटा उदयपूरमध्ये 4 कोटी रुपये खर्चून बांधलेला डायव्हर्जन पावसात वाहून गेला. ज्यामुळे राष्ट्रीय महामार्ग -56 वरील वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून उत्तर भारतातील डोंगराळ भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. जम्मू-काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात भूस्खलन आणि मुसळधार पावसाने लोकांचे जीवन उद्ध्वस्त केले आहे. संपूर्ण उत्तर भारतात मान्सून 2025 ने वेग घेतला आहे. डोंगरी रस्ता निरुपयोगी झाला आहे, मोठे दगड डोंगरावरून तुटून पडत आहेत. अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडेल.